जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या भूमीमध्ये म्हणजेच लोहगाव या ठिकाणी आपण गावकट्टा या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. प्रभाग क्रमांक एक मधून प्रमुख पाहुणे म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब गटातून इच्छुक उमेदवार सौ योगिताताई केशव रागपसरे आज आपल्या मंचावर म्हणजेच गावकट्टा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मनापासून आपण स्वागत करत आहोत. आज आपण त्यांच्या संग लोकांच्या मनातले प्रश्न हे त्यांच्या पुढे मांडणार आहोत.
नमस्कार, मी सोमनाथ काळे. आज लोहगाव या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या मंदिराच्या परिस्पर्शाने या ठिकाणी आज आपण गावकट्टा म्हणून हा कार्यक्रम घेत आहे. तर आज हे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे इच्छुक उमेदवार हे आज आपल्या बरोबर आहेत. ते म्हणजे प्रभाग क्रमांक एक मध्ये लोहगाव धानोरी कळस यामध्ये इच्छुक उमेदवार जी आज योगिता केशव रागपसरे आज हे आपल्या या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहेत. ते आपण त्यांच्याशी या प्रभाग क्रमांकामध्ये ज्या आडी अडचणी आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि पुढील त्यांच्या वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करू. ताई, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सामील झाला त्याबद्दल आमचं दैनिक चालू वार्ता करून तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज तुम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गटातून उमेदवारी उभे आहात, तर काय तुम्ही सांगाल की त्या प्रभाग क्रमांकामध्ये काय अडचणी आहेत?
नमस्कार, मी योगिता केशव रागपसरे, प्रभाग एक मधून आता इच्छुक उमेदवार आहे श्री शरदचंद्रजी पवार साहेब गटातून. आमच्या प्रभागामध्ये मी आता गेली दोन महिने घर टू घर फिरते, लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा मी प्रयत्न करते. तर आमच्या प्रभागामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न ट्रॅफिकचा आहे. या ठिकाणी भरपूर अशी ट्रॅफिक असे रस्त्यावर असते आणि माता भगिनींना रस्त्यावर चालण्यासाठी खूप असा त्रास होतो. तर खूप मोठा प्रश्न ट्रॅफिकचा आहे. आणि त्यानंतर रस्त्याचा एक बिकट अवस्था इथं आहे प्रभाग एकमध्ये. रस्ता, पाणी, ड्रेनेज या मूलभूत सुविधांपासून पण नागरिक आतापर्यंत वंचित आहेत. तर तो प्रश्न मी सोडवण्याचा या ठिकाणी नक्की प्रयत्न करेन.
पाण्याचा प्रश्न झाला, ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे, या सगळ्या प्रश्नाला तुम्ही कशा पद्धतीचं पाहता? पाणी आज प्रभाग क्रमांकामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, या तुमचा रस्त्याचा प्रश्न आहे, कशा पद्धतीने तुम्ही सोडवणार?
आम्ही प्रभाग एक नंबरमधून आपल्या नगरपालिकेत आम्ही ज्यावेळेस जाऊ त्या टायमाला आम्ही शंभर टक्के लोकांच्या समस्या सोडवणार आणि आता बी आम्ही सोडवत आलेलो आहे. तिथून पाठीमागं एक दहा वर्ष झालं ह्याच कामामध्ये मी आहे, समाजसेवा. आणि खंडोमाळ या ठिकाणी तर सर्वात रोडचा प्रश्न आहे. गेले दहा वर्षापासून रोडचा एकदम अवघड, लोकांचे ॲक्सिडेंट, कोणाला समजा हॉस्पिटलमध्ये एखादी डिलिव्हरी, हे कमीत कमी असे तीन प्रकरण झालेले आमच्या इथं. लेडीजला घेऊन जाताना त्यांचा अपघात झालेला आहे लहान मुलांचा. त्यामुळं सर्वात सर्वात पहिले ना प्रभाग एक नंबर खंडोमाळ या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न सोडवणार आणि ते प्रयत्न सोडवायचा आम्ही शंभर टक्के करणार. धन्यवाद.
ताई, तुम्ही आता अं, गेल्या महिनाभर झाला तुम्ही प्रचार करताय, काय अनुभव आला तुम्हाला यामध्ये?
आम्ही आता प्रचार करत फिरत असताना आम्हाला लोकांच्या समस्या भरपूर आता आम्ही ऐकल्या. लोकांनी आम्हाला खूप अ, बोलले पण भरपूर ठिकाणी. म्हणजे आता स्लम एरिया झाला, आता स्लम एरियामध्ये फिरत असताना पण लोकांच्या भरपूर अशा अडचणी होत्या. पुढे ड्रेनेज लाईन फुटल्या होत्या, लोकांच्या अक्षरशः दारातून पाणी वाहत होतं, अ, खराब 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 पाणी. तर ड्रेनेज लाईनची खूप समस्या होती. परत पुढं लाईट नव्हत्या, स्ट्रीट लाईट नव्हत्या आणि रस्त्यासाठी तर खूप लोक त्रस्त आहेत या प्रभागामध्ये. तर अ, मला जर संधी मिळाली तर मी लोकांचे प्रश्न नक्की सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेन.
शंभर टक्केच आज त्यांनी मोठी अशी घोषणा केली की ते पदावर त्या ठिकाणी बसल्याच्या नंतर शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार घेऊन ते आज कामाला सुरुवात करतील. खूप छान, तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलात, धन्यवाद. तुमचे दैनिक चालू वार्ता करून खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.